नमस्कार, राधिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून. आज आपण विदर्भामध्ये प्रसिद्ध असणारे कान्होले आणि चिंचवण्याची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही गजानन महाराजाच्या पोथीमध्ये याचा उल्लेख ऐकलेला असेल. हे दोनही पदार्थ गजानन महाराजांना अतिशय आवडणारे पदार्थ आहेत. तर सुरुवातीला कान्होले आणि चिंचवण्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. साहित्यामध्ये आपल्याला लागणार आहे 1 वाटी मैदा, 1 वाटी खोबरा खीस, 8-10 काजू, 8-10 बदाम, 2 चमचे चारोळी, 2 चमचे खसखस आणि 1 वाटी चिरलेला गूळ आणि चवीनुसार 2 विलायची. कान्होल्यासाठी आपण आता उंडा तयार करून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मोहनासाठी तेल ॲड करून घेऊया आणि आता आपण हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊया. बघा, आपण तेल आणि मैदा मिक्स केलेला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून उंडा तयार करून घेऊया. बघा, आपला उंडा रेडी झालेला आहे. तुम्हाला मैद्याऐवजी गव्हाचं पीठ देखील वापरता येईल, पण विदर्भामध्ये मैद्याचेच कान्होले बनवले जातात, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. आपला उंडा रेडी झालेला आहे. आपण आता हे झाकून बाजूला ठेवूया. आता आपण सारणासाठी साहित्य भाजून घेऊया. पहिल्यांदा आपण खसखस भाजून घेऊया. थोडासा रंग येईपर्यंत आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. आता आपल्याला काजू, बदाम आणि चारोळी थोडीशी भाजून घ्यायची आहे. थोडीशी गरम होऊ द्यायची आहे. आता हे आपण सारणासाठी साहित्य घेतलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया. सारणासाठी साहित्य तयार करून घेऊया. त्यामध्ये खोबरा खीस आहे, त्यानंतर गूळ आहे, त्यानंतर चॉप केलेलं काजू, बदाम आणि विलायची आहे. हे सारणाचं सर्व साहित्य आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आता कान्होले बनवण्यासाठी सुरुवात करून घेऊया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आता तेल ॲड करून घेऊया. आता आपण पारी लाटायला घेऊया.
बघू शकता आपल्याला अशा प्रकारे पारी लाटून घ्यायची आहे. जास्त मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, अशा प्रकारे करून घ्यायची आहे पारी. आपली पारी चिटकत असेल तर थोडंसं त्याखाली पीठ लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता सारण घालून घेऊया. अशा प्रकारे सारण घालून घ्यायचं आहे आणि आपला कानवला अशा प्रकारे बंद करून घ्यायचा आहे. बोटाच्या साहाय्याने हे पूर्ण असं प्रेस करून घ्यायचं आहे. कानवला म्हणजे एक प्रकारची मोठी करंजीच आहे. आता याला मुरड घालून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे घालून घ्यायची आहे. व्यवस्थित मुरड घातली की फुटत नाही. अशा प्रकारे मुरड घालून घ्यायची आहे. अजून एक कानवला तुम्हाला करून दाखवते. बघू शकता अशा प्रकारे आपले कानवले रेडी आहेत. आता आपण तळून घेऊया. कमी गॅसवरती तळून घ्यायचं आहे. बघू शकता आपले कानवले अशा प्रकारे तळून झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया. आपले कानवले आणि चिंचवणी रेडी आहे. आता आपण सर्व करूया. आपली डिश रेडी आहे. आपली कान्होले आणि चिंचवण्याची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.